नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की आत्तापर्यंत एकाही यूट्यूबमध्ये तुम्ही असा व्हिडिओ पाहिला नसेल की जो तुमच्या कॅप diploma च्या कॅप राऊंड सेकंडसाठी बनवला आहे. तुम्ही थंबनेल वाचूनच म्हणजे तुम्हाला समजलं असेल की व्हिडिओचा टॉपिक काय, पण मी एकदा तरी सांगतो की ज्या विद्यार्थ्याचा राऊंड फर्स्टला नंबर लागला नाही किंवा मग ज्यांनी किंवा काही कारणास्तव कॅप राऊंड त्याचा भरला गेला नाही आहे फर्स्ट, ठीक आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ज्यांचा फर्स्टला लागला आहे त्यांनी पाहिलं तरी काय हरकत नाही, कारण की त्यांनी जर दुसरा राऊंड भरलेला असेल तर किंवा भरणार असेल तर. आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची या ठिकाणी मी न्यूज सांगणार आहे, जी तुम्ही ऐकून तुम्हाला आनंद देखील होईल आणि तुम्हाला समजेल की आपला नंबर लागेल का नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भरपूर जण चॅनलवर नवीन असतात पण सबस्क्राईब करत नाही, जेणेकरून त्यांच्यापर्यंत अशा अपडेट पोहोचत नाहीत. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ लगेच शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती कळेल ज्यांनी diploma चं हे केलेलं आहे. आणि जर अजूनपर्यंत आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या ठिकाणी क्लिक करा आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे, तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आता सगळ्यात पहिले मी सांगतो की तुम्हाला जर नंबर लागला नसेल तर तुम्ही काय करायचं. तुमचा 100% नंबर लागणार म्हणजे लागणार आहे. तर तुम्हाला सगळ्यात पहिले तुमचा कट ऑफ चेक करायचा कॅप राऊंड फर्स्टचा. कट ऑफ कसा चेक करायचा हे देखील 2 मिनिटात मी सांगून देतो आहे, तुम्हाला माहीत असेल. यासाठी तुम्हाला यायचं आहे DTEच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. ठीक आहे, डायरेक्ट म्हणजे तुम्हाला diploma च्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक खाली लिंक दिसेल, इम्पॉर्टंट लिंकमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिसेल की इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट ही न्यू ऑप्शन आहे. ठीक आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक डाउनलोडिंग पेज ओपन होईल. ठीक आहे, डाउनलोडिंग पेज ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला कॉलेजचे नाव या ठिकाणी दिसेल, कॉलेजचे नाव आणि त्याचा कोड अशा दिसेल आणि इथं डाउनलोड कॅप फर्स्ट असं ऑप्शन दिसेल. तुम्हाला त्या ऑप्शनवरती डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला कोणती ब्रांच आहे ते त्याच्यामध्ये कॉम्प्युटर असेल तर कॉम्प्युटरमध्ये जायचं, सेक्शन्स आहेत, पहिले सिव्हिल असं कॉम्प्युटर IT असे सेक्शन्स आहेत, तर त्या सेक्शन्स वाईज जायचं आहे. आता दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ, तिसऱ्या ज्यावेळेस तुम्हाला दुसऱ्याला नंबर नाही लागत तर दुसऱ्या राऊंडचा कट ऑफ या ठिकाणी डिस्प्ले होईल. अशा दुसऱ्या राऊंडचा देखील पाहायचा आहे. मी त्यावेळेस देखील व्हिडिओ बनेल. फक्त आत्ताचा व्हिडिओ कसा इम्पॉर्टंट आहे, ज्यांचा फर्स्टमध्ये लागला नाही किंवा काय कारणास्तव भरला नाही त्यांच्यासाठी. तर अशा पद्धतीने सगळ्यात पहिलं काम हे तुम्हाला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, केलं तुम्ही हे काम, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला मी सांगतो या ठिकाणं तुमचे पर्सेंटेज किती आहेत हे देखील कमेंट करा खाली डिस्क्रिप्शनमध्ये, सॉरी कमेंटमध्ये तुम्ही पर्सेंट टाका. 90% आहेत, 85 आहेत, 70 आहेत, 75 आहे, किती टक्के आहेत, 80 आहेत, तुम्हाला ते जितके टक्के असतील ते कमेंट करा. आणि तुम्हाला कोणती ब्रांच लागते हे देखील कमेंट करा. मी 100% त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, आता आणि कोणतं कॉलेज, गव्हर्नमेंट की प्रायव्हेट कोणतं लागतं हे देखील सांगा. आता सगळ्यात पहिले तुम्हाला कॉलेज भरताना तुम्हाला ऑप्शन असतात ते सांगतो की त्या ठिकाणी असतात गव्हर्नमेंट, ठीक आहे, गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट असे कॉलेज दोन प्रकारे असतात. आता गव्हर्नमेंट कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेज अशा पद्धतीने की तुम्ही काय करता, भरपूर जण पळता गव्हर्नमेंट कॉलेजकडे, ठीक आहे. मी काय म्हणत नाही प्रायव्हेट चांगलं नाही, पण गव्हर्नमेंट कॉलेज अतिशय चांगलं असतं, जेणेकरून तुम्हाला ॲटोनॉमस पण असतं आणि तुमचे प्लेसमेंट चांगले होते. प्रायव्हेट पण चांगलं असतात, पण प्रायव्हेटला फी जास्त असते, ज्यांना फी भरायची नाही त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी हे आणतो, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्ही पहा, गव्हर्नमेंट कॉलेजला तुम्हाला सांगतो, जर कॉम्प्युटर किंवा IT घ्यायचं असेल, कॉम्प्युटर किंवा IT, तर 90+ टक्के लागतात, ठीक आहे. मग तुमची कास्ट कोणती असो, कॉम्प्युटर IT घ्यायचं असेल तर 90+ टक्के लागतात, म्हणजे लागतातच. 90 जरी असले तरी थोडेफार दुसऱ्या राऊंडला लागेल, पहिल्याला नाही लागला दुसऱ्याला लागेल, पण तुम्हाला 90च्या पुढेच टक्के लागतात. कशाला? गव्हर्नमेंटला. प्रायव्हेटला तुमचा कसा लागतो, प्रायव्हेटचा विषयच नाही, पण गव्हर्नमेंटसाठी तुम्हाला 90+ टक्के कॉम्प्युटर किंवा ITसाठी लागतं. मग तुम्ही म्हणता बाकीच्या ब्रँच सिव्हिलला, ठीक आहे, 80च्या पुढे सिव्हिल लागून जाते तुमचं. तुम्ही म्हणतात मेकॅनिकल इलेक्ट्रॉनिक्स, ते देखील भरपूर आता कट ऑफ वाढला आहे त्याचा, पण सेकंड राऊंडला कट ऑफ कमी होतं हे सांगतोय मी. कोणत्याच चॅनलवरती असा व्हिडिओ नाही की जो व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे ना, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिजे. आता बघ, गव्हर्नमेंट कॉलेजला समजा तुमचा नंबर लागलेला आहे, लागला आहे आणि सॉरी प्रायव्हेट कॉलेजला तुमचा नंबर लागला आहे आणि तुम्हाला लागतं आहे गव्हर्नमेंट, तुम्ही जर ते सोडलं आणि गव्हर्नमेंट घेतलं तर तुम्हाला परत मग तुम्हाला या ठिकाणी तिसऱ्या राऊंडची वाट पाहावी लागेल. त्यामुळे मी सांगतो, जर गव्हर्नमेंटला पहिल्या याला नाही लागला, दुसऱ्याला नाही लागला, तर तिसऱ्या याला प्रायव्हेट टाका 100%, ठीक आहे. तुमचे टक्के किती आहेत ते कमेंट करा, मी 100% तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेज लागतं की प्रायव्हेट हे देखील सांगा. आणि प्रायव्हेट कॉलेजचा आपण एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत, कोणते कोणते प्रायव्हेट कॉलेज आहेत महाराष्ट्रात बेस्ट, ज्यांचा म्हणजे जिथून प्लेसमेंट आहे, ठीक आहे ना, जिथून प्लेसमेंट आहे, मी सगळी माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. आणि त्यानंतर मी गव्हर्नमेंटची देखील यादी टाकणार आहे, जी तुम्हाला अतिशय उत्तम, म्हणजे सगळेच गव्हर्नमेंट चांगले असतात, पण ज्याचा कट ऑफ वाईज मी लिस्ट सांगणार आहे, ठीक आहे, त्याचा व्हिडिओ देखील बनवणार आहे. आता तुमचा तिसरा विषय आहे की तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेज धरून बसू नका, हे देखील मी सांगतो. का? कारण गव्हर्नमेंटला नंबर नाही लागला, प्रायव्हेटला नाही, मग प्रायव्हेटचे ॲडमिशन देखील फुल होतात. मग फुल झाले की तुम्ही 11वी 12वीला ॲडमिशन घेतलेलं नसतं, मग त्या ठिकाणी घेतलेलं नाही, मग तुम्हाला इकडं नाही तिकडं नाही, ॲडमिशन कुठंच नाही, तुम्हाला एक वर्ष गॅप घ्यावा लागतो. असं करू नका. त्यामुळे तुम्ही काय करा, प्रायव्हेट देखील तिसऱ्या राऊंडला किंवा गव्हर्नमेंट दुसऱ्या राऊंडला देखील खाली खाली प्रायव्हेट टाका. हा व्हिडिओ बनवायचा उशीर थोडा झाला, म्हणजे आजच झालेले आहेत 8 तारखेला कॅप राऊंड स्टार्ट, पण व्हिडिओ बनवला पाहिजे होता मी काल, पण ठीक आहे चला 8 तारखेला का बनवणं आहे ना. काही विद्यार्थी उद्या फॉर्म भरतात 9ला, काही 10ला भरतात, काही 11ला भरतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. ज्यांनी भरला आहे त्यांचं काय हरकत नाही, त्यांनी तिसऱ्या राऊंडला ह्या स्टेप फॉलो करा. त्यांनी तिसऱ्या राऊंडला प्रायव्हेट 100% टाका. जर गव्हर्नमेंट वरती टाका, मी म्हणत नाही नका टाकू, तुम्हाला टक्के चांगले असले तर वरती गव्हर्नमेंट टाका, पण खाली देखील प्रायव्हेट कॉलेज टाका.
ठीक आहे, हा विषय आहे. आता भरपूर जण तुमचे काय प्रश्न असतात तर ते कमेंटमध्ये विचारा, मी त्याचा 100% रिप्लाय देणार आहे. आता सांगतो की तुमचा जर नंबर जर आता पहिल्याला नाही लागला, दुसऱ्याला लागला, तिसऱ्याला काय काय, तिसऱ्यासाठी आपण 100% व्हिडिओ आणणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता अशी माहिती कोणत्या चॅनलवर नाही, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much for watching. Bye.